अमरावती जिल्ह्यातील परतवाडा शहरातून एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येत आहे. विजयादशमीच्या रात्री परतवाड्यामध्ये मोठी खळबळ उडाली. मुंबई क्राईम ब्रँचने दिलेल्या माहितीनुसार लॉरेन्स बिश्नोई गँगचा सदस्य परतवाड्यात लपल्याच्या संशयावरून अमरावती आणि नागपूरच्या गुन्हे शाखेने संयुक्त कारवाई केली. या संयुक्त कारवाईत एकूण तेरा संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहेत. नेमकं काय घडले, ही कारवाई कशा प्रकारे पार पडली आणि कोण आहेत हे संशयित, पाहूया या घटनेचा सविस्तर आढावा.
अमरावती जिल्ह्यातील परतवाडा शहर. विजयादशमीचा दिवस आणि रात्रीचे दहा वाजलेले असताना अचानक शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. अमरावती जिल्हा ग्रामीण गुन्हे शाखा आणि नागपूर गुन्हे शाखेने मुंबई क्राईम ब्रांचच्या सूचनेवरून संयुक्त कारवाईला सुरुवात केली. लॉरेन्स बिश्नोई गँगचा एक सदस्य परतवाडा येथे वास्तव्यास असल्याची माहिती मुंबई क्राईम ब्रांचला मिळाली होती. या व्यक्तीच्या मोबाईल लोकेशननुसार पोलीस प्रथम ब्राह्मण सभा कॉलनी येथे पोहोचले. तिथे प्रहार संघटनेचे पदाधिकारी अंकुश जवंजाळ यांच्या खोलीत एकूण आठ संशयित राहत असल्याची माहिती मिळाली. माहिती मिळताच पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकला. या संशयितांकडे शस्त्रे, बंदुका आणि वेपन्स आहेत आणि ते फायरिंग करू शकतात या संशयावरून जिल्हा ग्रामीण पोलिसांनी पहिला फायर हवेत केला. यानंतर दार लोटून या आठ लोकांना ताब्यात घेण्यात आले. दरम्यान या कार्यवाहीत लॉरेन्स बिश्नोई गँगचा संशयित आरोपी पोलिसांना मिळाला नाही. मात्र चौकशी दरम्यान यातील काही लोक Kashyap petrol pump bus stand मागे खापडे प्लॉट परिसरात राहत असल्याची माहिती मिळाली. तात्काळ पोलीस पथक खापडे प्लॉट येथे वासुदेवराव खलेलकर यांच्या घरी पोहोचले. या ठिकाणाहून कोरे हॉस्पिटल समोरील इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरून आणखी पाच लोकांना ताब्यात घेण्यात आलं. अखेरीस अमरावती आणि नागपूर गुन्हे शाखेने संयुक्तपणे एकूण तेरा संशयित आरोपींना ताब्यात घेतले असून मुंबई क्राईम ब्रांच यांच्याकडून त्यांची चौकशी सुरू आहे.
भाड्यानं दिली होती त्या दीप रिपू दमन अं, जीत, तो दिल्लीचा राहणारा होता. तो पाच सात वर्षापासून आयुर्वेदिकचं काम करत होता आणि तो दोन तारखेला यायचा, सात तारखेला इथून निघून जायचा, नंतर सोळा तारखेला यायचा आणि एकवीस तारखेला निघून जायचा. सुद्धा येत होते औषध घ्यायला आणि त्याचे काही काही लोकांना त्याचा आराम झाल्यामुळे त्याच्या औषधाचा वापर होत गेला. दोन तारखेला दोन वाजता ते लोक एक दीपू नावाचा आणि त्याच्यासोबत पाहुणे म्हणून चार लोक वर रूमवर गेले. रूमवर गेल्यानंतर त्यांनी जेवण खावण केलं आणि आराम केला. तो ते लोक पाच लोक.
संध्याकाळपर्यंत बाहेर निघाले नाही. आम्ही रात्री दहा वाजता गेटला कुलूप लावलं आणि आम्ही आराम केला. त्याच्यानंतर पोलीसवाले येऊन आम्हाला कॉल फोन केला. त्यांनी आवाज दिला आणि म्हटलं की बुवा इथं असे असे लोक राहतात काय? मी म्हटलं आपला दीपू नावाचा माणूस आहे, त्याच्यासोबत दोन चार लोक आले आहे. तर ते लोक येऊन माडीवर गेले आणि त्यांनी त्यांना ताब्यात घेतलं.
दसरा आणि दुर्गा विसर्जन शांततेत पार पाडावे यासाठी जिल्ह्यात कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या संपूर्ण कार्यवाहीत अमरावती जिल्हा ग्रामीण गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांची भूमिका महत्त्वाची राहिली. लवकरच अमरावती जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद या घटनेचा संपूर्ण खुलासा करणार आहेत.
परतवाडा येथील कश्यप पेट्रोल पंपाजवळून पाच आरोपी वासुदेव खलेलकर यांच्या घरातून पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. नागपूर क्राईम ब्रांच आणि अमरावती जिल्हा गुन्हे शाखा अशी संयुक्त कारवाई करण्यात आली असून विशेष म्हणजे काही वर्षा अगोदर याच कश्यप पेट्रोल पंपच्या समोर विवेक अग्रवाल यांचं घर आहे. आपण बघत आहे विवेक अग्रवाल यांचं घर आणि विवेक अग्रवालच्या घरात सर्व घरातल्या लोकांना चाकू लावून त्यांना रात्रभर त्यांना जेरबंद करण्यात आलं होतं आणि त्यांच्या त्यांच्याकडून तीस लाख रुपये लुटून नेले होते. त्याच्याजवळून हा हा जो घटनास्थळ आहे फक्त पन्नास ते साठ मीटर अंतरावर हे आरोपी मिळालेले आहे. म्हणजे या घटनेचा कनेक्शन यांच्यासोबत सुद्धा आहे का याचा सुद्धा पोलिसांनी तपास करायला हवा. मी कॅमेरा पर्सन धीरज सोबत धीरज किल्लेदार, citynews, Amravati.
तर ही होती परतवाडा येथील मोठी कारवाई. दसऱ्याच्या शुभदिनी शहरात झालेल्या या कारवाईमुळे एकच खळबळ उडाली आहे. अनेक अफवा पसरल्या होत्या, मात्र पोलिसांनी कारवाया करत तेरा संशयितांना ताब्यात घेतले. हे संशयित कोणत्या उद्देशाने परतवाड्यामध्ये आले होते याचा तपास आता मुंबई क्राईम ब्रँच करीत आहे. या कारवाईबद्दल अमरावती जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद लवकरच खुलासा करणार आहेत. तेव्हा पुढील अपडेटसाठी पाहत रहा citynews.